या वर्षापासून आमचं सगळं नवीन झालेलं आहे.
हं.
सगळं मंदिर नवीन केलं, सगळं नवीन केलं,
सगळं नवीन.
हं.
सगळं आम्हाला खूप आनंद झाला.
हं.
त्याच्याने सगळं आम्ही एकी केली गल्ली आलेली, सर्व मुलं मुली बाया माणसं सगळे एकत्र आले, मग आम्ही खूप मोठा सण साजरा केला.
हं. हां. मग काय वाटतं आपल्याला, आनंद वाटतं का यावर?
मग खूप आनंद वाटतो ना.
एकदम आनंद वाटतो.
हां.
त्याच्यामुळे मग सगळ्या सगळ्या हे सगळं मिळून आम्ही हे करतो.
हां.
आणि सगळ्यात जास्त साथ आम्हाला गुलाब पगारांपासून मिळाली.
हां.
गुलाबभाऊ पगारांनी साथ दिली, भरपूर साथ दिली.
काय साथ दिला त्यांनी आपल्याला?
ते उभे राहिले म्हणून हे मंदिर झालं, नाही तर पोरा पोरांकडं काय होतं.
हं.
पोरांची साथ त्यांना मिळाली, त्यांची साथ पोरांना मिळाली, त्याच्याने आम सगळंच नवीन काम झालं.
हां. हां. या वर्षी काही सजावट पण वेगळी दिसत आहे.
भरपूर भरपूर सजावट
हां.
लायटिंग लावलेली
केली.
हां.
सगळं, नाही तर दरवर्षी लायटिंग राहत नव्हती.
ठिकठिकाणी लहान जल जन्माला आल्या मुलापासून सुद्धा फोटो ते बॅनर छापल्या गेले.
हां. आजपर्यंत ते असं झा- झालं नव्हतं.
आज झालंच नाही होत.
हां.
आता इतका आनंद केला म्हणजे खूपच साजरा करून टाकला.
हां.
चला, तुम्ही काय बोलतात का?
या वर्षी काय सांगू, एवढा आनंद आहे, भरभराटीचा आनंद आहे.
हं.
साहेबांचा हात होता म्हणून एवढा उत्सव झाला. पोरांचं बी एक गाऊन मिळालं त्याच्यामध्ये, खूप भरभराटीचा आनंद.
हां.
असं दरवर्षी असंच व्हायला पाहिजे उत्सव आमच्या
हां.
दरवर्षी अशीच इच्छा आहे, देवी माईने असंच करून घ्यायचं.
देवीचा. असं इच्छा आहे, अशीच एक एक साथ अशीच राहायला पाहिजे.
हं.
सगळ्यांची एकीच पाहिजे आणि सगळ्यांनी एकीने, बायांनी, माणसांनी, मुलांनी, मुलींनी सगळ्यांनी उभंच राहिलं पाहिजे.
हं. हां.
आमच्या एक लागतात बरं का फाउंडेशनची लय कृपा. रोज त्यांची सकाळी पूजा होती, संध्याकाळी पूजा होती, आधार फाउंडेशनची.
आधार भाऊची.
हां.
हो, त्यांचा खूप खूप धन्यवाद आहे. त्यांची सेवा आहे ना म्हणून सर्व गल्ली आणि सर्वजण आम्ही सर्वजण येतात, दर्शन घेतात आणि टापटीप सर्व मंदिरात त्यांनी लक्ष दिलं नाही तर कोणी येणार.
हां. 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 हं.
एवढं धन्यवाद.
बरोबर.
आपला वाड आहे रामवाडी, भाजी मार्केटच्या पाठीलागत आपलं आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. आणि यावर्षी एवढ्या जल्लोषात आपलं कार्यक्रम साजरा झालेला आहे. आपले कार्य कार्यक्रमाचे सदस्य रोहित भाऊ, मंगेश पाटील आणि खास करून गुलाब पगारे यांचा आज चांगला प्रसाद मिळाल्यामुळे चांगला यावर्षी कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे.
प्रसन्न बदनी प्रसन्न होसी निज दासा, द्वेषापासून सोडी झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
ती रामवाडी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालात स्थापना झाली. त्याच्यानंतर आम्ही नव्वद सालात देवीची स्थापना केली.
कालांतराने देवीचं मंदिर चांगलं बनवलं. बारा वर्षात बारा वर्षाला प्राणप्रतिष्ठा करायला इथल्या लोकांनी, म्हणजे रामवाडीचे जे लोक आहेत त्यांच्या सहवासाने आजपर्यंत आम्ही सगळे कार्यक्रम केले. कार्यक्रम सगळं आनंदात उत्साहात झाले. पण ह्या वर्षी जरा पोरांनी चांगला उत्साह आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं बा, सगळ्यांनी हातबोट लावला आणि छान पद्धतीने कार्यक्रम झाला. आणि आई कुलस्वामीचे आमच्यावरती कृपा आहे, सगळे आम्ही आनंदी आनंद आहे. इथं सगळ्या गोष्टीची सुविधा आहे आम्हाला, पाणी, रस्ता वगैरे सगळं तिच्या आशीर्वादाने आम्हाला सर्व आणि सर्वजण काम धंदा करून लाईन व्यवस्थित सगळं आहे. असं पोरं काही म्हणजे इकडे तिकडे फिरणारे नाही, सगळे लाईनशीर पोरं आहेत. व्यवस्थित सगळं सगळ्यांनी हातबोट लावल्यामुळे आज कार्यक्रमाची रूपरेषा वेगळी झाली आणि त्याला सगळ्यात मोठा सपोर्ट आमच्या गुलाब भाऊंनी केला. गुलाब भाऊंनी आणि पोरांनी जेव्हा संवाद साधला की आपल्या अशा अशा पद्धतीने करायचंय, त्यामुळे छान कार्यक्रम झाला.
सेनाही चारी संदेतां पुन्हा भोगेताही साई वाद करता पडलं प्रवाही ते तो भक्ताला हे ते तो दासाला पाव चढवला हे. जय जय हो जय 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 महिषासुरमर्दिनी हो दैतासुरमर्दिनी सुरवर विश्ववर तारक संजीवनी जय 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 प्रसन्न अंबे.